आजच्या एपिसोडमध्ये जी राणी असते ती घरी असते. घरी असल्यामुळे तिथं इंद्रजीतची आई आणि ते येतात आणि तिच्यावर चोरीचा आरोप, घड्याळ इंद्रजीतचं घड्याळ चोरलं असा आरोप करतात. आरोपानंतर राणीची आई खूप रडते आणि बोलते, तुला असं करायचं आहे का राणी? खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. तुला मोठ्या लोकांसोबत तुला जायची काय होती गरज फिरायला, असं राणीची आई राणीला बोलते. राणी बोलते, राणीच्या डोळ्यात पण पाणी आलेलं असतं आणि तिच्या आईच्या डोळ्यात पण पाणी आलेलं असतं. आणि जी राणी असते ती बोलते की आई, मी असं काहीही केलेलं नाही आहे, हा सगळा खोटा आरोप आहे माझ्यावर, हे सगळं काही खोटं आहे असं सांगत असते. तर आई बोलते, ते मला माहिती नाही, पण ते मोठे लोक आहेत, आपण आपल्या पायरीनं वागलेलं चांगलं राहतं राणी. आणि तिथून जी राणीची आई आहे ती रडत रडत घरामध्ये निघून जाते. दुसरीकडं जी राणी असते ती रडत असते आणि ती स्वतःला दोष देत असते. तेवढं तिथं गोट्या येतो आणि बोलतो, राणी तू कशाला काळजी करते, हे बघ देव सगळं बघतोय आणि आपण तू काही केलंच नाही ना, मला चांगलं माहिती आहे तू काहीच करणार नाही, माझा भाऊ चांगला आहे मला माहिती आहे, त्यामुळं तू असं चोरी वगैरे तू करणार नाही असं गोट्या बोलतो. त्यानंतर गोट्या बोलतो, चल तू माझ्यासोबत, आपण इंद्रजीत सरांना सगळं काही सांगू. तर राणी पण आपली पडलेली सायकल उचलते आणि तिकडं कंपनी जाण्यासाठी निघते. इकडं कंपनीमध्ये चालू असतं बॉक्स भरण्याचं टेम्पोमध्ये काम. तर जी राणी असते ती मंदिरामध्ये पोहोचते आणि देवाला प्रसाद ठेवायला लागते. पण एक बाई येऊन राणीला मंदिराच्या बाहेर काढते आणि बोलते, ही चोरटी पोरगी आहे, त्यामुळे हिला मंदिरात काय कुठंच घुसू देऊ नका असं तिला बोलते. इंद्रजीत सगळं काही वरून बघत असतो. आता येणाऱ्या भागात काय होतंय?